मनोज जरांगे हे चर्चेत आले ते म्हणजे मराठा आरक्षणामुळे. त्यांनी केलेल्या मराठा आरक्षणासाठी उपोषणामुळे ते महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात त्यांची चर्चा पसरली आणि त्यांचा चाहता वर्गही महाराष्ट्रात खूप वाढला. त्यांच्या सभेला किंवा रॅलीला अनेक लोक येतात. त्यांचा यावर्षी नारायणगडावर दसरा मेळावाही प्रचंड मोठ्या प्रमाणावर साजरा झाला. आता तुम्ही म्हणाल, ही माहिती आम्हाला का सांगतो? तर मित्रांनो, सध्या सोशल मीडियावर एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल होत आहे. त्या व्हिडिओमध्ये असे दाखवले आहे की एक पांढऱ्या रंगाची स्विफ्ट गाडी एका कला केंद्राच्या दारात उभी आहे व त्या गाडीवर मनोज जरांगे यांचा फोटो आहे. याचा कोणीतरी व्हिडिओ काढून सोशल मीडियावर अपलोड केला आहे आणि या व्हिडिओवर हा नाद लय बेकार असं लिहिलं आहे आणि या व्हिडिओवर लोक अनेक मजेशीर कमेंट करत आहेत. पण या व्हिडिओची सत्यता आणखी माहिती नाहीये. तो व्यक्ती खरंच गाडी कला केंद्राबाहेर लावून कला केंद्रात गेला की गाडी कला केंद्रासमोर पार्क करून दुसरीकडे कुठे कामाव्यतिरिक्त गेला हे आणखी समोर आलेले नाही. या सर्व प्रकरणावर तुमचे मत काय आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच ट्रेंडिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.